आणि आता बातमी nagpuraतील अंगद तेजस पाटील नामक 3 वर्षाच्या मुलाच्या स्मरणशक्तीची. अंगदची स्मरणशक्ती इतकी जबरदस्त आहे की जगातील 50 देशांची आणि त्यांच्या राजधानींची नावं त्याला पाठ आहेत आणि अवघ्या 2 मिनिटे 53 सेकंदात तो हे सर्व बोलून दाखवतो. त्याच्या या अनोख्या कामगिरीची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये झाली आहे. अंगदचा हा विक्रम केवळ त्याच्या वयाच्याच नव्हे तर त्याच्या विलक्षण स्मरणशक्ती आणि चपलतेमुळे आहे. जगातील 50 देश आणि त्या देशांच्या राजधानींची नावं माहिती ठेवणं ही सामान्य बाब नाही आणि केवळ 2 मिनिटं 53 सेकंदांमध्ये ही सर्व माहिती बोलून दाखवणं हा जणू चमत्कारच आहे. अंगदचं हे टॅलेंट आणि त्यानं केलेल्या विक्रमामुळं त्याच्या आईवडिलांना त्याच्यावर अभिमान आहे. हे सर्व आमच्यासाठी एका स्वप्नासारखं आहे. आम्ही नेहमीच अंगदला प्रोत्साहित करत असतो आणि तो आपल्या प्रयत्नांमध्ये सातत्यानं यश मिळवत असल्याचं अंगदच्या आईनं सांगितलं आहे.
Nigeria, Abuja, Brazil, Brasilia.
अरे वा. हे?
Switzerland, Bern.
अंगदला आम्ही खूप आधीपासनं फ्लॅश कार्ड्स दाखवत होतो. तर जसे फ्लॅग्सचे फ्लॅश कार्ड्स आले तर ते त्याला आवडायला लागले, त्यात त्याचा इंटरेस्ट डेव्हलप व्हायला लागला. नंतर जेव्हा आम्हाला कळलं की IBR अशी एक साईट आहे, इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड, आणि तिथे असं मुलांना रजिस्टर करता येतं, तर त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केले. फार आधीपासनं, गेल्या 6 महिन्यापासून ही प्रोसिजर चालू होती. तर शेवटी फायनली अंगद आत्ता त्यात रजिस्टर झालेला आहे आणि त्याच्या नावावर छान एक रेकॉर्ड झालेला आहे की तो 3 वर्ष 3 महिने या वयोगटामध्ये फास्टेस्ट सगळ्या कॅपिटल्स सांगतो, 50 कॅपिटल्स तो रिकग्नाईज करतो, 50 फ्लॅग्स, त्याच्यावरनं त्याच्या कंट्रीज आणि त्याचे कॅपिटल्स. तर ही त्याची खूप मोठी अचिव्हमेंट आहे ॲक्च्युली.